नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Dnyanoba kardile, इस्रायल तंत्रज्ञानामध्ये आपलं स्वागत. आपण बघणार आहोत मिश्र आंबा फळबाग. सुंदर अशी केशरची सेटिंग झालेली आहे. भरपूर घसाने माल, तीनशे तीनशे प्लस असा आंबा सेट झालेला आहे. ही बाग बंकट काळे, मुक्काम पोस्ट झरी बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथील असून सुंदर असं नियोजन. आपल्या बाजूनं भरपूर असा माल लागलेला आहे. उन्हामुळे फळगळ पण होते. हे कापा फणस सुंदर अशी लागवड झाली आहे त्याला. उन्हामुळे फळगळ जास्त प्रमाणात झाली असून थोडंसं सेटिंग कमी झालेली आहे. मिश्रबाग दोनशे ग्रामच्या प्लस केशर तयार होत आहे. तोतापुरी घसाने माल. धन्यवाद. माझ्या चॅनल आवडला लाईक सबस्क्राईब करा.